उपजिल्हा रूग्णालय वरोरा येथे पोषण आहार माहामध्ये प्रश्नमंजुषा कार्यक्रम संपन्न. पोषण आहार माहाच्या निमित्ताने उपजिल्हा रूग्णालय वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित वंदना विनोद बर्डे अधिसेविका, गीतांजली ढोक आहारतज्ज्ञ, सतीश येडे आरोग्य सहाय्यक उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये वंदना विनोद बर्डे अधिसेविका व गीतांजली ढोक आहारतज्ज्ञ यांनी प्रश्नमंजुषा घेतली. मेहरू निसा शेख, वैष्णवी शंकर चव्हाण, प्रणोती स्वप्नील पाटील, पायल विक्की चव्हाण, आरती अरविंद बारापात्रे, पायल विवेक ताजने, वर्षा अमोल ढोक यांनी प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली. म्हणून उपजिल्हा रूग्णालय वरोरा यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ करण्यात आला आणि या सर्व विजयी लाभार्थी यांना बक्षीस देण्यात आले. कडधान्य प्रदर्शनी लावण्यात आली होती, तसेच बॅनर पोस्टर प्रदर्शन लावले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका दांडेकर यांनी केले. आभार प्रदर्शन स्वाती जुनारकर यांनी केले व किरण वांढरे यांनी मदत केली. कुंदा मडावी यांनी मेहनत घेतली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.